मराठी मातृभाषा चॅनलवर आपले स्वागत. आज आपण मराठी बालभारती iyatta dusari या पुस्तकातील भाज्यांचे भांडण आजीचे जेवण या पाठाचा अभ्यास करणार आहोत. भाज्यांचे भांडण आजीचे जेवण. मुलांनो, इथे बघा, एका कोपऱ्यामध्ये एका आजीचं चित्र आहे आणि एका साईडला भाज्यांचं चित्र आहे. इथे खूप वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या दिसत आहे. भोपळा, वांगी, टोमॅटो, ठीक आहे, काकडी, गाजर, हो की नाही? तर आपल्याला ह्या धड्यांचं वाचन करायचं आहे. हे बघा, इथे दिलंय चित्राच्या जागी योग्य शब्द वापरून पाठ वाचा. तर ह्या धड्यामध्ये तुम्हाला काही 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 चित्र दिलेले आहे. त्या चित्राच्या जागी तुम्हाला ते चित्र ओळखायचं आहे आणि चित्राच्या ऐवजी तुम्हाला ते शब्द वापरायचा आहे आणि त्या पाठाचं वाचन करायचंय. आता आपण ह्या पाठाचं वाचन करू. चित्राच्या जागी आपण डायरेक्ट त्या चित्राचा शब्द घेऊन ह्या पाठाचं वाचन करणार आहोत. तुम्ही नीट लक्ष द्यायचं आहे आणि माझ्या मागे या पाठाचे वाचन करायचे आहे. एक होती आजी. हे बघा, इथे आजी आहे, आजीचं चित्र आहे म्हणून मी तिथे म्हटले आहे आजी. एक होती आजी. एके दिवशी, आता हे कशाचं चित्र आहे? पिशवीचं. मग तिथे आपण म्हणणार पिशवी. आता हे मी तुम्हाला सारखं सारखं म्हणणार नाहीये, जे चित्र येईल तिथे मी चित्राचं नाव घेणार आहे. ठीक आहे. एक होती आजी. एके दिवशी पिशवी घेऊन ती गेली बाजारात. बाजारातून तिने भाज्या आणल्या आणि स्वयंपाकघरात एका टोपलीत भरून ठेवल्या. आजी बाहेर जाताच टोपलीतून बाहेर पडले एक वांगे. ते म्हणाले, मी आहे तुमचा राजा, तुम्ही माझे ऐकायचे. तोच भोपळा म्हणाला, मी मोठा आहे म्हणून मीच आहे राजा. टोमॅटो चिडून म्हणाले,
नाहीच मुळी, मी आहे लाले लाल, मीच आहे राजा. कांदा म्हणाला, माझे ऐका, सर्व भाज्या चवदार करणारा मीच आहे राजा.
गाजर आणि काकडी भांडण सोडवण्यासाठी धडपड करू लागली, पण कोणीच ऐकेना. तेवढ्यात आजी परत आली. तिच्या हातात विळी होती. तिने कांदा कापला, टोमॅटो चिरले, भाजी निवडली, धुतली, बटाटे उकडले आणि बनवली झक्कास भाजी. भोपळा कापून भाजी केली, वांगे भाजून भरीत केले, काकडी चिरून कोशिंबीर केली. भाज्यांनाही गंमत वाटली. सगळ्यांची एकमेकांशी गट्टी झाली. मिरची वाटून चटणी केली, गाजर किसून हलवा केला, नातवासाठी ताट वाढले. जेवण मग थाटात झाले.
अशाच प्रकारे तुम्ही चित्रांच्या जागी शब्द वापरून या धड्याचे वाचन करायचे आहे. तर मुलांना, कसा वाटला तुम्हाला हा धडा? जर आवडला असेल तर आपल्या मराठी मातृभाषा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.